नमस्कार मित्रांनो, VG nine academy आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो शिक मित्रांनो प्रलंबित जी काही शिक्षक भरती दोन हजार बावीसची आहे, तर या मागणीसाठी पुणे येथील शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर बऱ्याचशा अभिधारकांनी आंदोलन आंदोलन केले आहे. वीस ऑगस्टपासून आंदोलन सुरू आहे. मित्रांनो, जी काही रखडलेली शिक्षक भरती आहे दोन हजार बावीसची ही त्वरित व्हावी, त्याचप्रमाणे जो काही उर्वरित टप्पा आहे फेज टू हा लवकर व्हावा, या मागणीसाठी सर्व अभिधारक हे यांनी आंदोलन पुकारले आहे पुण्यातील शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर. तर याविषयी बातमी आली आहे वृत्तपत्रात, सविस्तर पाहूया. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया सविस्तर बातमी. मित्रांनो, जे काही दोन हजार बावीसची शिक्षक भरती आहे, जो काही फेज टू होणार आहे तर तो अजूनही रखडलेला आहे. त्याचप्रमाणे जी काही दहा टक्के विनाकारण दहा टक्के जागा कपात केल्या होत्या शिक्षक भरतीच्या, त्या त्या पुनश्च या भरतीमध्ये ॲड व्हाव्यात, त्या पण भरल्या जाव्यात, या सर्व मागण्यासाठी इथे आंदोलन सुरू आहे. गेल्या तीन ते चार दिवसापासून या आंदोलन मित्रांनो आंदोलन सुरू आहे. तर या आंदोलनाची बातमी वृत्तपत्रांनी दखल घेतली आहे, त्याबाबत बातमी आली आहे. मित्रांनो, हे काही राज्यातील प्रलंबित शिक्षक भरती आचारसंहितेपूर्वी पूर्ण करा या मागणीसाठी विद्यार्थी संघटनाने पुण्यातील शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन सुरू केले आहे. गेल्या दोन वर्षापासून मित्रांनो गेल्या दोन वर्षापासून कासव गतीने सुरू असलेली शिक्षक भरती पूर्ण होण्याचे नाव घेत नाही. मित्रांनो, जी काही दोन हजार बावीसची शिक्षक भरती आहे तर ती आज दोन हजार चोवीस चोवीससुद्धा संपत चाललं आहे, तरी अजून ते रखडलेले आहे. अजूनही फेज टू बाकी आहे, बरेचशा टप्पे अजूनही बाकी बाकी आहे. तर मित्रांनो, हे कधी होणार? त्याचप्रमाणे आता काही राज्यामध्ये आचारसंहिता लागणार आहे विधानसभेची, त्यामध्ये एक ते दीड महिना जाऊ शकतो. तर हे सर्व गोष्टी या खूप पुढे लांबत चालल्या आहेत. त्याचप्रमाणे ह्या याची सुद्धा अभिधारकामध्ये चिंता आहे. तर मित्रांनो, जे काही राज्यात वित्त विभागाने ऐंशी टक्के पदभरतीची मान्यता दिली असताना देखील काही चुकीच्या आक्षेपामुळे दहा टक्के पदे कपात करण्यात आली. तसेच काही नगरपरिषदा, महानगरपालिका आणि खाजगी संस्था यांना यांच्या रिक्त जागा भरण्यासाठी जाहिराती देण्यासुद्धा कालावधी कमी देण्यात आला होता. मित्रांनो, जी काही शिक्षक भरती दोन हजार बावीसची झाली ती खूप अचानकच जाहिराती काढल्या आणि अचानकच भरतीची फक्त एक एकवीस दिवसामध्ये संपूर्ण भरती प्रक्रिया ही राबवण्यात आली होती. यामध्ये फास्ट गतीने बऱ्याचशा शिक्षण संस्थांना जाहिराती द्यायच्या होत्या, पण या जे काही शासनाने त्यासाठी पुरेसा वेळ दिला नव्हता, त्यामुळे ते जाहिराती या भरतीमध्ये येऊ शकल्या नाही. बऱ्याचशा यामध्ये खाजगी संस्था आहेत, अनुदानित आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो, जे काही नगरपालिका, महानगरपालिका आणि काही खाजगी संस्थासुद्धा त्यांनासुद्धा यामध्ये रिक्त जागा भरता आला नाही, त्यासाठी वेळ पुरेसा मिळाला नाही. तर मित्रांनो, त्याची कुठेतरी दखल घेण्यात यावी, त्यासुद्धा जाहिराती लवकरात लवकर याव्यात, शिक्षक भरती उर्वरित शिक्षक भरती त्वरित करण्यात यावी, ही सर्व मागणी आहे अभ्यधारकांची, जी आंदोलनासाठी पुणे येथे आहेत, पुणे येथे आंदोलन सुरू आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, पात्र उमेदवारांना नोकऱ्या नाहीत हा विरोधाभास असताना कारणामुळे शिक्षण मंत्र्यांनीची जी काय मित्रांनो शिक्षण मंत्र्यांनी घोषणा केली होती मागील वर्षी की पन्नास हजार शिक्षकांची भरती करणार, पण ती घोषणा आता हवेतच राहिली असं वाटतंय. कारण जे काही एकवीस हजाराची जागांची भरती काढली होती ही दोन हजार बावीसची, तर यामध्ये सुद्धा अजूनही बऱ्याचशा जागा या भरण्याच्या रिक्त आहेत. त्यामध्ये अजूनही दहा टक्के कपात भरलेली नाही. त्याचप्रमाणे जे काही माजी सैनिकाच्या जागा होत्या त्याचा अजूनही राऊंड लागलेला नाही. त्याचप्रमाणे बऱ्याचशा ठिकाणी गैरहजर अभिधारक आहेत, काही अपात्र आहेत, तर हे सुद्धा अजून भरले गेलेले नाहीत. या बऱ्याचशा जागा अजूनही रिक्त आहेत. एकीकडे हा विरोधाभास असताना मात्र प्रत्यक्ष प्रॅक् प्रॅक्टिकली शाळामध्ये जर पाहिलं तर एका शिक्षकाला दोन दोन वर्ग हँडल करण्याची काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तरी या ठिकाणी अभिधारकांना नोकरी मागत आहे आणि शासनाकडे पुरेसे मनुष्यबळ नाही, शिक्षक नाहीत, म्हणून विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. हा विरोधाभास म्हणावा लागेल. कारण शिक्षक भरती रखडत ठेवायची आणि एकीकडे शिक्षण जे काही शिक्षण विभागाचं विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे, शिक्षकावर जे शिक्षक आहेत त्यांच्यावर अतिरिक्त ताण पडत आहे, हे सुद्धा विरोधाभास आहे. त्यामुळे लवकरात लवकर शिक्षक भरती व्हावी ही मागणी अभ्यर्थकांची आहे. जी मित्रांनो, पात्र उमेदवारांना नोकऱ्या नाहीत हा विरोधाभास असताना राज्यातील अनेक वर्षाची पुंजी शिक्षणासाठी लावून बसलेल्या भरमसाठ पदव्या घेऊन T E T, SET, NET अनेक परीक्षांचे अडथळे पात्र करून देखील बेरोजगार शिक्षण शिक्षक तरुणांना केवळ शासनाच्या अक्षम्य दिरंगाईमुळे हक्काच्या नोकऱ्या नाहीत. मित्रांनो, बरेचसे आपले अभ्युदय बांधव हे नेट, सेट, पी एच डीपर्यंत शिक्षण घेतलेले आहेत, पण ते एकीकडे शिक्षक भरती रखडत ठेवायची, नवीन भरती करायची नाही, या चुकीच्या धोरणामुळे त्यांनाही जे काही बेरोजगारीचा फटका बसला आहे, तर त्यामुळे पूर्ण आयुष्यसुद्धा यामुळे उद्ध्वस्त होऊ शकतं अभ्युदयकांचं. गंभीर समस्या आहे. त्यामुळे शासनाने याची दखल घेऊन त्वरित लवकरात लवकर शिक्षक भरती करावी ही शासन दरबारी विनंती आहे. मित्रांनो, विद्यार्थ्यांना शिक्षकाअभावी दर्जेदार शिक्षण घेता येत नाही. राज्यात शिक्षकांची पुरेशी वाताहत झाली आहे आणि अशा परिस्थितीत शासनाने विधानसभा आचारसंहिता लावली तर त्यामुळे अजून शिक्षक भरती पुढे जाऊ शकते, रखडली जाऊ शकते. कदाचित दोन हजार पंचवीसपर्यंतसुद्धा ही रखडत ठेवली जाऊ शकते. ही ही सुद्धा गांभीर्याने घेण्याची बाब आहे. शासनाने पवित्र पोर्टलने लवकर त्याबाबत अंमलबजावणी करावी. मित्रांनो, आता आचारसंहिता लागू शकते सप्टेंबरमध्ये किंवा ऑक्टोबरच्या एक सुरुवातीच्याच काही दिवसामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. तर अशा वेळेस रखडलेली शिक्षक भरती या सप्टेंबरमध्ये फास्ट गतीने करावी ही सर्व अभिधारकांची मागणी आहे. शासनाने सुद्धा याचा गांभीर्याने दखल घ्यावी. पवित्र पोर्टल शिक्षण मंत्र्यांनी सुद्धा याची त्वरित काळजी घेऊन लवकरात लवकर राहिलेली शिक्षक भरती पूर्ण करावी. त्यामुळे शिक्षकांचे अभिधारकांचे कुठेही नुकसान होऊ देऊ नये, लवकरात लवकर भरती करावी ही मागणी आहे सर्व अभिधारकांची. मित्रांनो, यामध्ये दुसऱ्या टप्प्यात जाहिराती काढण्यासाठी प्रक्रिया तात्काळ सुरू न केल्यास हजारो बेरोजगार अभिधारकांना रस्त्यावर उतरावे लागेल आणि तीव्र आंदोलन करावे लागेल, अशी सुद्धा या अभिधारकांची भावना आहे. मित्रांनो, असा विद्यार्थी संघटनेने देण्यात आलेला इशारा आहे. मित्रांनो, गेल्या कित्येक वर्ष दोन हजार दोन हजार सतराची भरती अजून रखडलेली आहे. त्याचप्रमाणे जे काही दोन हजार बावीसची भरती आहे तीसुद्धा अजून रखडली आहे. हा कुठेतरी फटका या अभिधारकांचे आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी नक्कीच आहे मित्रांनो, कारण काहींचे एज बार होण्याची वेळ आली आहे. काही अभिधारक हे या भरती प्रक्रियेतून बाहेर फेकण्याची वेळ आली आहे, त्यांचं वय संपत चाललं आहे. त्यामुळे शासनाने जास्त काळ ही शिक्षक भरती सगळं ठेवू नये, लवकरात लवकर त्वरित करावी आणि जे शिक्षक बेरोजगार अभिधारक आहेत त्यांच्याकडे गुणवत्ता आहे, मार्क्स आहेत, तर त्यांनाही शिक्षक भरती लवकरात लवकर सामावून घ्यावं, जास्तीत जास्त जागा भराव्यात, त्यांनाही सामावून घेण्याचा प्रयत्न करावा. हा सर्व अभिधारकांची इच्छा आहे, ही सर्व मागणी आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचं आहे ते म्हणजे यामध्ये आंदोलनाला भडका उडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, अभिधारकांची मागणी जर शासनाने मंजूर नाही केली तर याचा फटका शासनाला बसू शकतो. यामध्ये गांभीर्याने जर ही दखल गांभीर्याने घेतली नाही तर ह्या जो आंदोलन अजून तीव्र करण्याचा इशारा जे काही विद्यार्थी संघटना आहे तर त्यांनी देण्यात आला आहे. राज्यात सदुसष्ट हजारपेक्षा अधिक शिक्षकांची पदे रिक्त आहेत. दुसरीकडे पात्र उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. तरी आता राज्य सरकारने आश्वासन न देता विधानसभा आचारसंहितापूर्वी काल कालावधीत प्रत्यक्ष जाहिराती प्रसिद्ध करून उर्वरित भरती प्रक्रियेस प्रारंभ करावा, अन्यथा आंदोलनाचा भडका उडेल, असा इशारा स्पर्धा परीक्षा समन्वयक तथा शिक्षक भरती संघटनेचे राज्य उपाध्यक्ष प्रशांत शिरगुर यांनी दिला आहे. मित्रांनो, एकीकडे राज्यात सदुसष्ट हजारपेक्षाही जास्त शिक्षकांची पदे रिक्त आहेत आणि दुसरीकडे पात्र उमेदवारांची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. त्यांची क्वा वेल क्वालिफाईड आहेत, M Ed, NET, SET, P H डीपर्यंत शिक्षण घेतलेले अभिधारक आहेत आणि त्यांना या भरती प्रक्रियेतून कुठेतरी बेरोजगारीचे जीवन जगावं लागतं आहे. असं जर चालू राहिलं तर आम्ही तीव्र आंदोलन करू, असा जे काही विद्यार्थी संघटना आहेत तर यांनी शिक्षक भरती संघटनेने दिला आहे. प्रशांत शिरगुर हे जे काही अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत तर यांनी हा इशारा दिला आहे आणि मागणीसुद्धा रास्त आहे. एवढ्या जागा शिल्लक असूनसुद्धा, पदे रिक्त असूनसुद्धा शिक्षकांना बेरोजगारी जीवन आणि बरेचसे अभिधारक हे वेल क्वालिफाईड आहेत, त्यांच्याकडे गुणवत्ता असूनसुद्धा हालाकीच जीवन जगण्याची वेळ आली आहे. त्यामुळे लवकरात लवकर शिक्षक भरती करावी. सर्व अभिधारकांना जे क्वालिफाय गुणवंत गुणवंत आहे तर यांना लवकरात लवकर नोकऱ्या मिळून त्यांची जबाबदारी शासनाची आहे, त्यांना लवकरात लवकर यामध्ये सामावून घेण्याचा प्रयत्न करावा, ही मागणी आहे. मित्रांनो, ही होती बातमी शिक्षक भरती संदर्भात जे पुण्यामध्ये आंदोलन सुरू आहे शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर, त्याबाबत ही बातमी प्रसिद्ध होती. माहिती आवडल्यास, व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून शिक्षक भरतीचे सर्व अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.